लकी, ए बाबू, काय झालं मग सोनूला? अगो बाई, गाडी बिडी गेले काय ग? आवा आई, गाडी गेली आवा. कसं करायचं ग लेकराला?
काय ग काय?
अगो बाई, आई, आई ग.
हा.
बाबाला बोला फोन करून.
बाबांनीच हे केलं.
बाबांना बोला. आई, थांब, ह्यांना फोन करू.
अगं तोंडात रक्त यायलंय.
लको, ए बाबू, पाणी आलं की आई डोळ्यात ना.
अगं इथं पण
सकाळी चपाती खाल्ली ग.
आव
लागलंय. कोणत्या पण मोठ्या कुत्र्याच्या मागं जायचं उगं.
सकाळी चपाती खाल्ली.
लकी,
पायाला पण लागलंय, मग अशी
कुत्र्यानंच हे केलेलं.
आ?
बघितलं.
तू काय एवढं रडायला? सरक सर बाजूला.
हे काय होत नाही होय, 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 होय.
आ?
त्याला काय होत नाही. सकाळी चपाती खाल्ली त्यांना. एक चपाती घातली का मग?
अहो, चपाती खाऊ दे आई.
अहो तोंडात नाकात रक्त आलंय.
मी घातली की आता चपाती, ताजी चपाती घातली की अर्धी. हो, नाकातलं रक्त येतंय वा आई,
आई, नाकात रक्त यायलंय.
हा.
नाकात तोंडात रक्त यायलंय.
नाकातलं रक्त येतंय. ए, काढ ग ही वाटत ना. हे पंप इथं कोण ठेवलंय? ए जानू, तिथं ठेव ग पंप.
रक्त आलंय.
कुत्र्या बित्र्यानं लागलं हे.
काय ग
लय रक्त यायलंय.
हा.
रडते कशाला परवा? सोनू सराक.
रडत जवळ आहे लोक.
उघडलं डोळे.
उघडलं का? नको भिऊ बाबू.
ए, लांब आहे करा, हे करू नका.
ई!
उघडले डोळे.
ते नाकात लय रक्त यायलंय.
हा.
नाकात रक्त यायलंय.
कोणी दगड मारला काय का?
दगड मारला का काय मला काय कळेना.
बाबा
गाडीचा आवाज आला का? बाहेर खेळत होता.
नाही, बाबा गेले, पडला लकी.
नाही काय.
बाबा बाबा थांबलेले.
रस्त्यावर पाडलेला काय? दम बाबा, तुला दवाखाना दाखवू दम. ए, रडायला काय झालंय?
उठला उठला.
पायाला.
कोणतरी दगड मारला.
किती चांगलं, किती बारका असताना सांभाळले ह्याला, लेकरावर सांभाळले ह्याला नुसता. ह्याला किती सांगितलं तर कळतच नाही, उगं फिरतय.
काका तिला सरकवत आणलेलं रोड.
हा, कसं करू ग बाई?
रोड मध्ये मध्ये पडलाला पूर्ण.
आता तर गेलास तर बघला की तू आता. तुला नको हात लावू सारखं, राहू दे. नको हात लावू, राहू दे.
एवढं वरडत पडला आणि
तुम्हाला कसं ऐकू आलं नाही? मग चांगला होता, मी आत्ता खेळताना.
मग खेळत बसलेला.
त्याला भाकरी टाक खाते.
डोळ्यात लगेच पाणी येतं त्याच्या.
हा, काय खाते वा आई? शांत बसले. मलाच रडू आलं तर काय सांगू तुम्हाला. ती चांगलं रडायला लागली ती की काय अवघडच आहे यांच्या संग.
वर ठेव पाय.
थांब थांब, त्या ह्याला लागेल ए. दुखायला पाय लागेल ग. पण इकडे सरकव त्याला, इकडे सरकव, असं सरकव त्याला, सरकव.
खाली बसून जाऊ पत्र्यात.
पत्रात बसव त्याला जाऊन.
अं?
पत्र राहू दे, राहू दे.
इथं रक्त येतंय, त्याच्यावर माती लागली.
काय तर त्याला हे गाडीच
अगं, इथं पण लागलंय. ते तिकडं पायाला.
गाडीच गेले ग. ऐकतच नाही, कसलंच ऐकत नाही, उगं हिंडतय.
हा.
ऐकत नाही काय कुत्र हे आपलं लकी.
कोण?
लकी ऐकत काय सुद्धा नाही, फिरतय नुसतं.
मला नाही फिरू द्यायचं आता.
आजीला द्यायचंय. नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दुपारचे बघा 2 वाजले. ब्लॉग जरा म्हणजे लेटच चालू केले. लकीला लागले ना ते सई आणि परी इतके रडत होते ना, दोघीचा कालवा. सई गप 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 रडत होती, परी जरा कालवा कालवा करत होती. त्यांना सांगायचं काय आहे तर एकदम मला सुद्धा हुंदका आलेला. तर आई आत येऊन म्हणतात की अगं पूर्ण काय म्हणायचं आहे, तर मला सुद्धा लय वाईट वाटायला लागलंय, पण त्यांच्या देखत आपण म्हणू शकत नाही. काय झालंय लकीला, तुम्हाला आता ज्या नवीन ताई आहेत ना त्यांना बिलकुल माहीत नाही लकी किती छोटा असताना आणलेलं आहे आम्ही. अक्षरशः एका बाळाचं जसं संगोपन करतात ना त्याप्रमाणे आम्ही लकीला दूध वगैरे सगळं त्याचं शी सूप असं सगळं आम्ही केलेलं आहे. अक्षरशः माझी आई मला ओरडत होती सोलापूरची की काय तर तुम्ही करत असते, घाणशी करायची. पण मुलांसाठी म्हणजे सईपरीसाठी ह्याने जेव्हा मी वेळापूरला गेलते पालखीत दर्शन करायला, मी येस्तोर ह्यांनी आणून ठेवलेलं. गुबगुबीत तसा लकी होता. आता नजर लागले त्याला, किती जर केलं खात नाही काय नाही. बरंच ताई म्हणतात नॉनव्हेज देत जा, नॉनव्हेज देत जा, पण शक्य नाही बरं का. तुम्हाला आता खरं सांगते, नॉनव्हेज किंवा अंडी देणं मला काही शक्य होत नाही. <laughs> त्यामुळं मी बघा आता बाकीचे कसं आता चपाती भाकरी देऊन वाढवतात. जसं की बघा माझं लग्न झाल्या वाघ्यामध्ये दोन कुत्री होती आमच्याकडे, म्हणजे कुत्रे होते दोन. तर इतके गुबगुबे छान होते ना. हा लकी कसं जरा त्याला जास्त लाड झालाय ना, त्याच्या अंगाला लागेना, जसं की सईपरीच्या अंगाला लागेना तसं त्याला लागेना. तर खूप छान आमचे ते दोन्ही कुत्रे होते. जसं की आई मळ्याला चालले, ह्यांनी चालले गाडीवरच्या मागे यायचं आणि मागेच घरी येत होतं. म्हणजे इतके प्रामाणिक छान कुत्रे होते ते. तेव्हा पण सई 1 वर्षाची होती, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर केव्हा आणलं तर मला माहीत नाही. मोतिया हा कुत्रा होता, मोत्या. तर त्यावेळेस तो वारला बघा. आणि परत त्याच्यानंतर आम्ही पुण्याला राहायला गेलो एक दोन वर्ष. तर अक्षरशः सईला जेव्हा कळलं, ती बघितली पण नव्हती की तो गेलेला आहे. तर फक्त फोनवर बोलताना ऐकली, 2-3 दिवस ताप आलेला सईला, म्हणजे इतकं ते जबरदस्त तिला शॉक बसला. मग आता तर हे सईपरी आता ह्यांना कळतंय, मोठे झालेत, लहानपणापासून वाढवले. मी म्हणजे वरडत होते ना बारका असताना, लकीला आपण कुठेतरी सोडून येऊया, मला का होत नाही तुम्हाला म्हणजे ह्याला सारखं दूध बीध द्यायचं, कारण की आम्ही त्याच्यासाठी रतीब लावलं होतं जर्शी गायचं दूध. तर मला सई कशी बोलली माहिती आहे का, आम्हाला कम पडलं तर तू काय आम्हाला सोडून देतेस काय, असे म्हणजे ह्या शब्द वापरली. जसं आम्ही दोघं आहे तसं ते लकी आहे असं म्हटल्यानंतर आम्ही म्हणजे रागा रागानं म्हणलेले, कारण की उठलं की त्या लकीजवळ बसायचं, शाळेत आले की लकीजवळ बसायचं, मग सारखं त्याजवळच बसायचं. त्यामुळे मी असं बोललेले तर पोरे असं बोलले बघा दोघं पण. जरा वाईट वाटतंय, इथं जरा सुजलंय त्याचं. आत्ता जरा त्याचं त्याचं उठून आपल्या नंदीजवळ जाऊन बसलाय. नंदीची मैत्री झाली ना नंदी आल्यापासून. तर सगळं आवरलंय, फक्त जेवले 2-3 ताटं आहेत ते ठेवले आता मी, कारण की सई आहे अजून घरी, काय तर काय खाणं पिणं होत असते. मग सगळी भांडी एकदमच 5 वाजता मी घासत असते. मळ्याला जायचं आहे, 3-4 दिवस झालं अजिबात मळ्याला गेले नाही. जे आपल्या मळ्यातलं काम होतं तुरी ते उपणायचं भरायचं झालं, फक्त तोंड शिवायची आता आहे पोतीची. आणि मिरच्या आपले जरा बरेच पिका लागलेत असं हे बोलले. आता आई आलेत ना घरी, आईला म्हणलं तुम्ही बसा, आई लागलं त्या मागं मी येते. काल तर आले दमलेत, तर परी लागल्या म्हणजे मागं येऊ दे, म्हणजे दोघांपैकी एक नेलं की भांडणं होत नाही, किती पण समजूतदार मुलं असू द्या भांडतात. परी येते सोबत, परीला घेऊन चालले. थोडं मिरच्या वगैरे काढून लसूण वगैरे खुरपायला आले का मला हे पण बघायचं आहे. तर दुपारचे 2 वाजलेत, बाहेर बाजरी वगैरे वाळत घातले उन्हाला. आता ऊन भरपूर कडक पडायला लागले ना, जसं जसं आता संक्रांत येते ना तस तसं तिळावडं आपलं ऊन वाढत असते, सूर्य डोक्यावर येत असते असं आमच्या आई बोलतात. आणि आज पौष महिन्यातला पहिला रविवार आहे, सगळ्यांना पौष महिन्यातला पहिल्या रविवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे काही पद्धत नाही रविवार करायची. सकाळ सकाळी सूर्य निघायच्या अगोदर सूर्याच्या काड्या बनवायच्या, पेटवायच्या आणि सूर्यनारायणांना नमस्कार आणि पाटावरती सूर्यदेव वगैरे काढून ना पूजा करायची असते. तर माझ्या माहेरात माझी आई करते. गेल्या वर्षी कशासाठी गेलते मला माहित नाही सोलापुरात, त्यावेळेस मी दाखवले बघा त्या ब्लॉगमध्ये, आईनं माझी छान पूजा केलेली होते. आणि रथसप्तमीला त्याची सांगता करायची असते, रथ वगैरे काढून पाटावरती पुरणपोळी वगैरे करून छान असते. तर सगळे कोण ताई करत असतील त्यांना खरंच खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मला बेडगी मिरची आज पहिल्यांदा मी मिरचीतला स्टॉकमधला बेडगी मिरची आज विकली एकाला, आपल्या इथंच राहतात, त्यांना जरा द्यायचं आहे जाता जाता. चला ते मिरची पण मोजून घेतली आणि मळ्यात पण जायचंय, पर लागले मागं, तर चला जाऊ. देऊ नका. अच्छा, आपली मका चांगली आली, सुधारली की आहो. 8 दिवस नाही आली, 8 दिवसात बऱ्यापैकी आले. आणि ह्याने तुरीत मोटर चालू आहे आपली. आता मिरच्या आल्यात घायला बघा. होय काय ऊन पडले आज. आणि आपल्या घेवडेला फुलं लागलेत आता. वडाला पाटे घ्यायला आले आमच्या इथं, आमच्या सासूच्या इथं. तर हे बोकड कसले लंब करणी नाव आहे काय,
म्हणजे लंब कान आहे ना म्हणून.
लंब काणे. चल आपल्याला बघून वरडा लागलेत.
म्हणजे आर्यन दादाच्या एक शिळी आहे ना, तिचं कान मोठं आहे म्हणून आम्ही तिचं नाव ठेवलं लंब.
होय का. चला मिरच्या तोडायला पाठी घेतले. भरपूर ना मिरच्या पिकलेल्या आहेत.
ई वाव,
म्हणलं मिरच्या परत तोडावं, आधी तुरी जे आपण काढलेले आहेत ना त्या पकडलेत परत एकदा. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता, तर हे द्यायलेत पाणी.
इथं सगळी मेथी भरलेली, पूर्ण इथं मेथी होती.
हो मेथी होती इथं. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की ताई तू तुरी ह्या मोडू नको, हाय असंच ठेव, परत ह्याला फुटवा फुटेल आणि धरायचं. तर ह्यावेळेस कसं जास्त कष्ट नाही, तर ह्याच्या अगोदर ना 5 महिने लागते जेव्हा आपण पावसाळ्यात तुरीत करतो ना त्यावेळेस. तर आता हे मला वाटतं मेमध्ये किंवा एप्रिलमध्ये आपल्या ह्या तुरी करायला येतात ह्या. आणि आता ह्यावेळेस जास्त ह्याला असं फांद्या वगैरे काही फुटत नाही. आणि लगेच फक्त ह्याला ना आता लगेच कळ्या पण लागायला चालू होतील. काय काय ठिकाणी धरलंय, मोकळं सोडलंय काय एक परी इथं पाणी दिलेलं आहे बाळा, पिलू पिलू पाणी दिलेलं इकडे या. वरलंय सगळं. हा घेस खाली. होय ह्याला फवाराच होता ना आधी, चालतंय तसा.
सो पाणी दिलेले रान आहे आणि तुरीचा फायदा, पाला पडलेलं सगळं खत होते. त्यावेळेस ना आई आणि हे म्हणत होते की मिरचीची झाडं काढूया आता, ठेवली म्हणून बरं झालं. बरेच मिरच्या आणखीन आहेत, काय झाडं व्हायला रिकामं, एक एक मिरची राहिली. जसं की बघा आता हे झाड झाले मोकळं, पण ह्याचं बेवड पण होतंय. आणि बघा हे अजून असे मिरच्या आहेत, तर चांगले अजून हिरवे असे हिरवे आहेत, लाल आहेत. आणि घरातल्या मिरच्या पण माझे संपलेत, तसंच म्हणलं थोडं हिरवे पण घ्यावं. जसं की बघा मिरची पण छान लागतं ह्याचं, कसलंच तिखट नसतं, जी बारकी ते तिखट असते. तर एक एक पाडगं धरावं म्हणते आई, जर असेल तर एक एक सरी आम्ही धरतोय. तर आईला नकोच म्हटलं, काय म्हणजे आता 5-6 वाजेपर्यंत सोडलं तर पण मला बसत उठत होऊन जाते. एवढंच की जरा ऊन लय वाढलंय, सकाळी थंडी बघायला नको आणि दुपारी ऊन बघायला नको, भरपूर ऊन आहे. परला घेऊन जावा तुम्ही जाताना.
हम्म.
जाते ना पिल्लू, काय करते उन्हात बसून बोर होते बघ. हा हा
येतेच. येते.
घेऊन जावा तिला.
हम्म.
तिला चपाती आणली होती, चपाती खातीस का घेऊन जाते डब्बा? आ घेऊन जात. ताईंचा प्रश्न असतो. एक तर पात्र्याची भाजी जवळून दाखव. तर हे बघ पात्र्याची भाजी असं असते आणि ह्याची भाजी करत नाहीत, का करत नाहीत मला हे माहित नाही, फक्त तोंडीला लावतात ही भाजी. तर भाजी अजिबात ह्या भाजीची करत नाही, फक्त खायला मात्र एक नंबर चांगली असते खाण्यासाठी. चला ऊन पडले तर पटापटा कामाला लागते. हे चाललेत त्यांच्या कामाला घरी तिकडं. भांडू नका जा. नाही नाही म्हणत, बऱ्याच मिरच्या झाल्या. तर एक ठिक्क भर मिरच्या निघाल्या आणि बरेच आणखीन आहेत, पण आता ह्याच्यापेक्षा थोडं नेक्स्ट टाइम कमी निघतील. परे आले आणखीन, चिरमुरे घेऊन आलते मी. <laughs> चिरमुरे यल्लमाईचा प्रसाद खात बसले. म्हणलं आता चला थोडंसं घेवडा काढावं. आणि बरेच वांगे निघाली, बरीच नाही काढली मी, मोठी मोठी झाले त्यांनी बघितलंच नाही. तर आज ना मिनी वांग्याचं खारं वांगं बनवायचं. ह्या खारं बनवाय ना पिल्लू, हे बघ जोडी.
सेम असाय तिथं.
असू दे आता, लय वांगे लागले थंडीमुळं.
आणू का?
नको, काय वांगे असे झालेत मोठे, पण नकोच ते वांगे, नको तोडू, राहू दे बियाला.
भरीत करायला.
नको होते भरीत, ह्याचं भरीत खाते भरीत. <laughs> चला मला भेंडीचं बी काढायचं आहे, वाळे वाळ्याला भेंड्या काढायच्या आहेत, परत घेवडा काढायचा आहे. त्यांचं परत चाललंय तुरीला पाणी सोडायचं काम. तर आपले गवारीचे शेंगा जे वाळले होते ना, तर हे तिकडं आपल्या पत्र्याकडं म्हणजे वस्तीकडं नेणार आणि ह्याचे एक एक शेंगा परत काढून ठेवणार. खांजवते सावकाश काढ, आंब असते आंब, बास या सावकाश आहे, आंब असते रे बाबू, या सावकाश. आणि मेथीची भाजी काढायला आल्या, तर असं पाणी दिले. हा हा धुवून खा, धुवून खा, आंब असते त्याला, स्वच्छ धु, स्वच्छ धु.
अरे कच्च्याच घाऱ्या होतात का नाही माहित नाही रे बाबा मला. कच्चे आहेत अजून, ह्याला एक 15 दिवस लागेल बघ. ह्या पिकलाय परी, ही काढून घेऊन जाऊया.
2 आठवडा होते.
तुला होते ते घाऱ्या. पिवळा झालंय हे. हे काढू. पसरलाय हो मन. हो भोपळा बघते रे. मग इथं एक लागलाय, इथं एक लागलाय, बरेच लागले तर अजून काशी भोपळे. छोटे छोटे लय लागलेत ना भोपळे, लय लागले ती परवा अजून.
हा.
लय भोपळे लागले.
हे भाग आई घे पटकन मला पाय.
इथं लागलाय.
घाल्या घाल्या आई आज करते का?
घाऱ्या घाऱ्या.
करते का आज?
आम्हाला भीती वाटायला पहिलं बाहेर.
ए, तिथं मोठे.
हा?
अगं इथे एक मोठा आहे.
कुठे? अरे बापरे, भोपळेच भोपळे तिथं झालंय.
ओ. ओ तिथे काय आत?
पिवळा आहे का?
हो, नाही जर बघ बघू काढ बघू बाहेर.
कच्चं आहे अजून एक 8-10 दिवस लागतील.
आणि इकडं बघ, तिकडं छोटा आहे बघ पिवळावाला.
किती लागले ते? कुठं नाही, सगळं पाणी देऊन ठेवलेत का आता मी टाकलं.
ट्रकच ती. ए हे तुम्ही केलंय ना
मग सगळं चिखल झालं रे.
आई?
हो.
इथं मोगा पुरलाय.
<laughs> मोगा नाही, ते वेळा मोठ्याची पूजेच आहे.
तिकडं पुरलाय, मी लक्षात ठेवलंय मोगा. मोगाच बाहेर आलो की ग मोगा.
कुठे?
ठीक आहे तिथं.
हा, बाहेर पडला की ग. पिक्चर ताते विंचू, ते पिक्चर सारखं ताते विंचू कसं बाहेर येतं तसं आलंय काय?
जरा बघू थांबा. हा. दिवा उघडा असेल.
ए नको काढ बाबू.
का?
नको, आपलं देवाच असतो.
मला एकदा खोलून बघायचं होतं.
कसं काय वर आलंय का माहिती. हा?
खोलून बघायचं होतं.
उतर लवकर. काय खाते चिंच? कुठली का भाजी ती?
बाबा चेनचा.
हो अहो ते गोड चिंच चेक करा की ते गोड आहे कसा हाय की किडून चालले त्याला. गोड चिंच चेक करा की कसले कळतंय तर ना आपल्याला आंबट आहे का गोड आहे ते.
गोड आहे.
तो बरं आहे आता. चपाती खातो? चपाती खातो? द थांबा आणू द. नाही पाणी प्यायला का?
एक थेंब सुद्धा नाही.
जरा तूच उतरले का धर. रस्त्यात जाऊ नको रे बाळा. खा शान आहे.
ए आई, दूध तर दे आता.
खा खा शान आहे.
पाणी पण नाही पिलं, हे कसं खायला लागलं?
मग माझं ऐकतंय ते. हळूहळू खाणार हो.
दूध ही करून दे आई.
हळूहळू खाणार. जाऊ. हे केलं नाही का ग?
काय?
हं? नाही खाऊ दे खाऊ दे, खायला लागले खाऊ दे. चप्पल काढलं बा. काय काय येऊ दे ना. हा किती घाण केलंय गंगू तू. हो सगळ्यांना बघायचं. थांब जरा, मला हातपाय धुऊ दे, चहा पिऊ दे. हम्म? पाणी पिली का तू? सोनं खायला घातलं ते का?
घरी यायला 6:30 वाजले आणि दुपारी जी भांडी वगैरे होती ते सगळे आहे असंच होतं किचनवरती. तर कोणतरी वारलं होतं वाटतं, तर वारून पण थोडे दिवस झालेले, आईनं माहिती नव्हतं, ते गेलते भेटायला. काही हरकत नाही, सगळी भांडी गोळा करून ठेवली. तर कधी तर असं होणार बघा. तर मळ्यातली ताजी ताजी वांगी आणली होती. तुम्ही म्हणता आता अश्विनी एवढे वांगे कशाला घेतले, तर भरलं वांग सुक्कं करणार आहे. खारं वांग करायचं होतं मला, पण सकाळची बटाट्याची भाजी बऱ्यापैकी आहे रस्सा, त्यामुळे म्हटलं सुक्कच करावा. विशेष म्हणजे आपलं ताजे वांगे आहेत ना, तर बघा ह्याला काटे किती आहेत, तर अगदी काटे आहेत. त्यांनी तोडूनच आणले नाहीत. बरेच वांगे असे मोठे मोठे होते, परी लागली होती भरताला म्हणून, पण नको म्हटलं राहू दे बियाला पण. आणि इतके वांगे तर काय करायचं ते भरीत वगैरे म्हटलं, आवडते भरीत पण नकोच म्हटलं तिला. वेळ पण नव्हता, खूप उशीर झाला यायला. आल्या आल्या गंगेचं चारा पाणी पण झालं. तर आई आले बघा आता. तर ना पाण्यातनं काढून घेतलंय आणि आत्ताच फ्रेश मी ना आईनं काल येताना नारळ फोडलं तर ना ओलं नारळ आणि लसूण आहे. माझ्याकडनं आलं संपले, पण तुम्ही आलं घाला, आल्याची पेस्ट खूप छान लागते त्याच्यामध्ये. भरपूर असं लसूण खोबरं घेतलंय आणि ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि थोडंसं तिखट. तर हे सगळं ना कूट वगैरे आपलं त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आमच्या आईची घाई, आईने चूल पेटवली, आता येतच विचार <laughs> काय आणू. तर टमॅटो कोण टाकतं कोण टाकत नाही, तर मी तर टाकते शक्यतो. आणि वांग आहे भरलेलं म्हटल्यानंतर अजून थोडं लसूण खोबरं झालंच पाहिजे. तुम्ही आलं ह्यात मिक्स करा, छान होतंय. आणखीन थोडं चवीपुरतं तिखट, धन पावडर आणि घरी बनवलेलं गरम मसाला आहे. आणि थोडंसं कट येण्यासाठी ना मिक्सरचं भांडं कंगळून घेते. तर थोडंसं हे शिजून घ्यायचं. आणि आपले वांगे. तुम्हाला काय वाटलं की आईनं आमच्या चूल पेटवले, काय ठेवायचे अश्विनी चुलीवर, आईची घाई चालू आहे. आहा, आत्ताच आपला रस्सा इतका भारी दिसतोय. तर चला ही नेऊन ठेवूया चुलीवरती. पोचत नाही आई, पावट्याला पाणी पोचत नाही, मग ते त्यामुळे ते पावट्या जेवढं निघालं तेवढं आणलंय.
काय होत?
इथलं जरा 4-5 निघतील की आपल्या घरातली.
जरा ह्याला
उद्या एक भाजी होती उद्याची.
संक्रांतीला जरा. होय.
लय आगाप झालंय वाटतं आपलं.
सगळं बियाचं आहे, असं वाळलंय हो का असं?
हा.
हे आता उद्या सकाळचं आपल्या इथलं चार तोडते की पावटा. एक भाजी होती. आई, ही वालाची शेंग आहे का घेवडा आहे?
एवढा.
मग याला वाला शेंग का म्हणते सगळेजण?
हा?
वालाची शेंग.
नाही, जेवढा आहे ते वाकडा झालाय.
आहा, वालाची शेंग कसली मग?
वालाची वेगळी असते.
घेवडा नाही ना?
हम्म.
बऱ्याच वेळा मी दाखवते ना शॉर्ट किंवा रेसिपी, त्यावेळेस लय जण म्हणते तो ही वालाची शेंग आहे, वालाची शेंग आहे. ते चवळीला वाल म्हणायचं काय?
हम्म. त्यांना वाल लय आवडायचं. वालाची म्हणते असलं असतं बी ते वाला.
अहो आई, ते हे झालं राजमा.
हा, राजमा राजमा ती वेगळंच ग.
हा आ
ती वेगळंच राजमा ती.
राजमाच घातलंय ना म्हणू तुला. मनू पण सारखी घालायला लागली ना, सारखी घाल म्हणत्या.
काय?
खायला खायला.
हा.
काल सरळ पकडले घरापाशी. तर बाजरीची भाकरी बनवायची आहे. आई बसलीत भाजायला, त्यामुळं आज आरावरचं मिळणार आहे खायला. आणि हे बघा आपलं वांग तयार. तर वाप आहे असं पोरं जीव लावते ते. सकाळी कसं परिसय, सकाळी कसं रडत होत्या. सोडतात तेवढा लय जीव लावायच नाही परी, परत त्रास होतोय काय. आणि आपलं वांग जे आहे ना बघा छान आटलं गेलेलं आहे मस्त अगदी. परी आहे गरमागरम खायला. हे बघा
जेवायला
छान. तेच म्हटलं गरम गरम.
वांग आहे गरम गरम जेवा.
मग मग मी कसं जेवते मम्मू स्वयंपाक करताना. हो थोडं तिखट केलं आता. उद्या खारं वांग आजी म्हणले उद्या बनव. गरम गरम पोरीना कसं जेव वाटत नाही काय माहित करता करता. पंचमीला
हा, पंचमीला धपाटे म्हणजे आपण भाकर वाटतो तसं पाच घरात धपाटे वाटायचे.
पण भोगीला जेव्हा मी इथं आले ना, भाकरी वाटायचं भाकरी वाटायचं, काय भाकरी वाटायचं, कसं वाटायचं मला काय कळना.
तुला वय.
मग मला काय कळना.
हा
आमच्या इथं भोगीला हळद कुंकू पंचमाळ घेऊन जायचं, एकामेकीला चुडं देऊन यायचं सकाळ सकाळी.
हा हा हा.
काय कळना. पण आता मला इथलीच सवय लागले, छान वाटतंय संक्रांतीला. ह्यांच्या ताटात जेवायला सवय लागले. चला तर मी आणि आई ह्यांच्या संघाची होत्या.
हा. हम्म.
मी आणि आई बसले जेवायला. कांदा घेतलाय तोंडी लावायला. सईचंच ताट आहे, सई भाकरी खात नाही, चपाती. चला जेवून घेतोय. चपाती का किती?
खाल्लं.
एक भाकरी खाल्ला का?
अर्धी नाही.
अर्धी.
हा, एक खाल्ला असेल थोडा थोडा.
आता झोप, आता नको त्याला, बास बाळा ते ठेव, उद्या सकाळी होते त्याला. झोपलं की आता. सकाळच्या बरोबर वाजले 10. सगळ्यांची जेवण झाली, भांडी घासून झाली. तर पाणी गळाला थोडं ठेवले आपल्या गंगाला बांधेपर्यंत. गंगा अंधारावर एवढं भेटे, रोज 9ला आत नेतोय. आज जरा उशीर झाले. किती येड मारते बाई. आणि लकी पण आपलं एक चतकोरच भाकरी खाल्लाय आपलं बाजरीचा, पण थोडं लंगडा लागलाय. ते होईल का नीट लंगडले ना?
हम्म.
हा के भेत्र तर लय अंधारात लय भेते. थांब जरा, नंदीला पण सोडे. दम दम जरा. गेले आई. अरे थांब, चला. भित्र तर एवढे येते, गेला आतमध्ये म्हणा. चला आई, आता चल, या या या. हा, पालक खायला खाऊ दे. चल. अरे अरे अरे, सावकाश. हा, खा पालक, पालक खा. चला. हा, थांब.
लकी.
चला. आणि संध्याकाळी ना ह्याला गहू ठेवत असते आणि सकाळी मका ठेवत असते. आमच्या गंगेचं रुटीन असं आहे बघा संध्याकाळचं. थांब थांब, कुठे आहे ग? थांब थांब गंगू.
बोकडाला तिकडे ठेवली.
कुठं? त्या बाजूला आहे का?
खूप तिकडं. लकी कुठे आहे?
जर्किन लकी झोपलाय, झोपू त्याला, उठू नको आता. पाणी घालून ठेवले व्हय? चला तर आता येथेच ब्लॉगचा आपला एंड करणार आहे व्हिडिओचा.
तिकडं आहे.
तर गंगूला गहू घालते, भांडे आत नेऊन ठेवते आणि दूध थोडं फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलेलं आहे. असं थोडंसं रात्रीचं रुटीन असते <laughs> 10-10:30च्या आसपास. तर चॅनेलवरती काही नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
अजिबात विसरू नका. बाय.
<laughs>